शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी संध्याकाळी पोलीस अधीक्षक सांगली यांच्या आदेशान्वये व उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव तसेच इतर येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विटा शहरात भव्य रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये विटा पोलीस ठाणे, SRPF Kolhapur, Sangli police मुख्यालयातील अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड मिळून मोठ्या संख्येने पोलीस बांधव सहभागी झाले होते. सदरचा रूट मार्च प्रथम विटा पोलीस ठाणे येथून सुरू करून तो छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तासगाव रोडने मुल्ला गल्लीतून उभी पेठ ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून मॉडर्न हायस्कूल ते मायणी रोडने वनक्षेत्रीय कार्यालयाजवळून सौ लीलाताई देश चौगुले ते साळशिंगे रोडने पुढे विट्याचा राजा गणेश मंडळ व तेथून पुढे लेंगरे रोडने सावरकर नगर चौकातून चौंडेश्वरी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातून विटा पोलीस स्टेशन असा रूट मार्च घेण्यात आला. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी सर्व अधिकारी, अंमलदार व होमगार्ड यांना बंदोबस्ताबाबत मार्गदर्शन व डिब्रीफिंग केले. या रूट मार्चचा उद्देश सण उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे व नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे हा होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.